मॅगी आणि पॉपकॉर्नपेक्षाही कमी वेळामध्ये तयार होणारा पदार्थ आज आपण बनवत आहोत. खायला एकदम मस्त लागतो. एकदा खायला सुरुवात केली का संपेपर्यंत खातच राहाल. साहित्य देखील फार काही नाही आहे. विकत अशा ह्या गव्हाच्या लाह्या मिळतात, तर ह्या लाह्या आणलेल्या आहेत अशा मस्त दिसायला देखील छान आकार असा आहे याचा आणि साहित्य देखील फार काही घालायचं नाही. इथं चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, थोडंसं लाल तिखट घेतलेलं आहे, मॅगी मसाला घेतलेला आहे एक चमचा आणि अर्धा चमचा हळद पावडर घेतलेली आहे. बस एवढंच साहित्य आपल्याला वापरायचं आहे, बाकी काही तळून वगैरे एक्स्ट्रा काही घालायची गरज नाही. तर ह्या लाह्या आहेत ना एकदम बंद पॅकेटमध्ये होत्या, त्याच्यामुळे एकदम कुरकुरीतपणा त्याच्यामध्ये आहे, त्याच्यामुळे त्या गरम वगैरे करून घ्यायची देखील गरज नाही. फक्त एका मोठ्या भांड्यामध्ये मी सगळ्या ह्या काढून घेतलेल्या आहे आणि एका साईडला मोठी कढई घेतलेली आहे. क्वांटिटी बघता आणि मिक्स करायला सोपं जावं म्हणून मोठी कढई घेतलेली आहे. फक्त चमचाभर तेल टाकलेलं आहे. तेल हलकंसं गरम झालं की त्याच्यामध्ये हे जे मसाले मीठ वगैरे आहे ना सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस एकदम लो फ्लेमवर ठेवलेला आहे, जळायला नको. आणि आता हे थोडंसं परतून घेतल्याच्या नंतर लगेचच आपण जे लाह्या घेतलेल्या आहेत त्या याच्यामध्ये मिक्स करायच्या आहेत. याच्यामध्ये जो मॅगी मसाला टाकलेला आहे त्याच्या मॅगी मसाल्याची जी चटपटीत टेस्ट आहे ना ती मस्त अशी या मुरमुऱ्यांना येते आणि चटपटीत टेस्ट मुलांना तर नक्कीच आवडते. बाहेर जे काही पॅकेट food मिळतात त्यांची चव जी आहे ना जशी असते सेम तशीच चव या चिवड्याला येते. फार काही साहित्य देखील आपण याच्यामध्ये घातलेलं नाही आहे, डाळ खोबरं वगैरे असं देखील टाकायची गरज नाही आहे. फक्त व्यवस्थित मिक्स करायचं आहे. सगळ्या लाह्यांना मसाला जो आहे ना लागायला हवा. आता इथं झाऱ्याचा वापर करत आहे. गॅस एकदम कमीच ठेवायचा आहे किंवा बंद केला तरी चालेल. आता हा सगळा मसाला लागायला हवा. एकतर झाऱ्याने असं कंटिन्यू मिक्स करून सगळीकडे लागेल या पद्धतीत मिक्स करत राहायचं आहे आणि खाली मसाला लागणार नाही याची देखील काळजी घ्यायची आहे. आता हळूहळू पाहू शकताय सगळीकडे असा हा मसाला जो आहे ना व्यवस्थित असा लागलेला दिसत आहे. खालीही चिटकून बसतो बऱ्याचदा, त्याच्यामुळे व्यवस्थित झाऱ्याने किंवा हाताने असा हा लागलेला काढून घ्यायचा आहे. आता बऱ्यापैकी हे कोमटच आहे, त्याच्यामुळे हाताने देखील असं चोळून घ्यायचं म्हटलं ना तरी आपण चोळून सगळीकडे हा लावू शकतो. भेळ बनवताना कसं आपण मुरमुऱ्यांना सगळीकडे मसाला लावायला हवा, त्याच्यामुळे हाताने किंवा असं मिक्स करून घेतो त्या पद्धतीत करायचं आहे. बऱ्यापैकी मिक्स क झाल्याच्या नंतर त्याच्यावर एक ते दीड चमचा पिठी साखर टाकत आहे. चटपटीत थोडीशी तिखट आणि गोड चव जी आहे ना चिवड्याची एकदम छान अशी येते. तर हे मिक्स करून घेऊया आणि आपला चिवडा व्यवस्थित मिक्स झाला म्हणजे आपला हा चिवडा खाण्यासाठी तयार झालेला आहे. खायला एकदम मस्त आहे. मुरमुरे एकदम कुरकुरीत पॅकेट बंद असतात, त्याच्यामुळे सेपरेट करून गरम करून घ्यायची गरज लागत नाही. फायनली सगळ्यात छोटे मी हाताने असं हे चोळून घेत आहे. कुठं जर मसाला एखाद्या ठिकाणी जास्त राहिला असेल किंवा लागला नसेल तो देखील हाताने असा चोळून घेतला म्हणजे सगळ्या लाह्यांना व्यवस्थित असा लागला जाईल. तर आता हे स्टोअर करू शकता किंवा असंच मुलांना एकदा खायला सुरुवात केली किंवा आपणही तर सगळ्यांना नक्कीच आवडेल. मस्त अशी चव आहे आणि साहित्य देखील काही नाही आहे. तेलही एक चमचाभर फक्त तेल लागलेलं आहे.
आणि एकदा बनवून ठेवलं ना तर संपेपर्यंत नक्की मुलं हे आवडीने खातील आणि पुन्हा पुन्हा तुम्ही या पद्धतीचा चिवडा करून खाल. बाहेरून काहीतरी विकत आणण्यापेक्षा घरी असं हे झटपट असा हा चिवडा आपण बनवू शकतो. फक्त मसाले गरम करायचा आहे आणि लाह्यांना लावून घ्यायचा आहे, बस चालता बोलता हा चिवडा तयार होईल. तर घरी करून पहा. recipe आवडली असेल तर recipe ला लाईक, कमेंट, शेअर करा आणि अशाच सोप्यात सोप्या recipe पाहण्यासाठी Kiti Kitchen Marathi रेसिपीजला सबस्क्राईब करा. त्या बाजूला असलेलं बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, त्यामुळे येणाऱ्या सगळ्या नवीन recipe चं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत ठीक.